Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण शरीरामध्ये बॅड कोलेस्ट्रॉलची जी लेवल आहे ती वाढल्यानंतरनं घरगुती उपाय काय करायचे हे पाहणार आहोत आणि हे उपाय खूप साधे सोपे, त्याचप्रमाणे खिशाला परवडतील असे आहेत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे कोलेस्ट्रॉल असतं ते प्रत्येक वेळेस बॅड कोलेस्ट्रॉल असतं असं नाही, काही कोलेस्ट्रॉल हे गुड पण असतं. त्यामुळे आपल्याला हे माहीत असायला हवं की आपल्या शरीरात गुड कोलेस्ट्रॉल आणि बॅड कोलेस्ट्रॉल हे दोन प्रकारचे कोलेस्ट्रॉल असतात आणि गुड कोलेस्ट्रॉलची लेवल आहे ती वाढायला हवी आणि बॅड कोलेस्ट्रॉलची जी लेवल आहे ती कमी व्हायला हवी. आणि यासाठी आपण खूप साऱ्या उपाययोजना करत असतो, कारण जर का बॅड कोलेस्ट्रॉल शरीरातलं वाढलं तर आपल्याला खूप साऱ्या आजारांना सामोरं जावं लागतं. त्यातील सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मेंदूला जो काही रक्तपुरवठा होतो त्याचं जे प्रमाण आहे ते कमी होतं आणि मग मेमरी लॉससारखे आपल्याला व्याधी उद्भवतात. आणि हार्टचं पण तसंच आहे. हार्टमध्ये जर ब्लॉकेजेस वाढले, ज्या धमन्या आणि वाहिन्यांमधनं रक्त वाहून येतं, तर ते रक्त वाहून येण्याची जी प्रोसेस आहे त्यात जर का कोलेस्ट्रॉल जर प्रमाण वाढलेलं असेल तर ते हार्टपर्यंत सप्लाय होत नाही आणि आपल्याला हार्ट डिसीजला सुद्धा सामोरं जावं लागतं. परंतु हे कोलेस्ट्रॉलचे जे प्रमाण आहे ते जर वाढलं तर ते आपल्याला अचानक असं कळत नाही, कारण त्याच्या आधी आपल्याला बॉडी संकेत देत असती. आणि आज आपण तेच काही सिम्पटम्स आहे, शरीरामध्ये काही लक्षणं दिसून येतात की जेणेकरून आपले कोलेस्ट्रॉल, बॅड कोलेस्ट्रॉलची लेवल वाढली आहे ते पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला माहीत असेल की आपल्या शरीरामध्ये हृदय जे आहे ते छातीच्या पिंजऱ्यामध्ये आहे आणि एका डाव्या बाजूला झुकलेलं आहे. त्यामुळे जर का बॅड कोलेस्ट्रॉलची लेवल आहे ती जर वाढलेली असेल तर जे काही डाव्या बाजूला छातीत दुखण्याचं प्रमाण आहे ते थोडंसं वाढलेलं असतं. त्याचप्रमाणे आपल्याला माहीत असेल की मेमरी लॉस होती. आपल्याला खूप साऱ्या गोष्टी अशा असतात की ज्या स्पष्ट आठवत नाही किंवा एखादी गोष्ट कुठे ठेवली असेल तर ती स्पष्ट आठवत नाही की आपण आपल्याच हाताने ठेवलेली गोष्ट कुठे ठेवली. यामुळे समजून घ्यायचं की आपल्या शरीरातलं जे बॅड कोलेस्ट्रॉल आहे ते वाढलेलं आहे. त्याचप्रमाणे धमन्या आणि शिरा आखडतात व आपल्या हातापायांना मुंग्या देखील येतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली जी डोळ्याची बाहुली आहे तिथं जे काळी बाहुली असते तिथे पांढरा चट्टा येतो, त्यावरती पण आपण अंदाज लावू शकतो की आपलं कोलेस्ट्रॉल वाढलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली जी काही डोळ्यांची रचना आहे त्यात सगळ्यात महत्त्वाची असते ती पापणी. आणि या पापणीच्या वरती सुद्धा जशी एखादी चरबीची गाठ साठलेली असते तशी पांढरसर अगदी स्किनच्या कलरचीच गाठ दिसून येते. यामुळे आपल्याला जाणवू शकेल की आपल्या शरीरामध्ये काहीतरी गडबड झालेली आहे आणि म्हणूनच असं सिम्पटम्स आपल्या शरीरामध्ये दिसून येत आहे. शरीरात वाढलेलं हे बॅड कोलेस्ट्रॉलचं प्रमाण आहे ते कमी करण्यासाठी आणि गुड कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला माहीत असेल की प्राणायाम आणि प्राणायाममध्ये जे कपालभाती आणि अनुलोम विलोम हे जे प्राणायामचे प्रकार आहे हे दोन खूप महत्त्वाचे आहे. यामुळे आपली जी काही श्वासोच्छ्वास वाटे घेणारी ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड आहे यांची जी प्रक्रिया होत असते त्यामध्ये जास्तीत जास्त फरक तुम्हाला जाणवेल. आणि कपालभाती आणि अनुलोम विलोम हे जर तुम्हाला जमत असेल करायला तर अगदी सोपे प्राणायामचे प्रकार आहे, ते तुम्ही नित्याने करायचे आहे. यामुळे तुम्हाला कोलेस्ट्रॉलमध्ये खूप जास्त फरक जाणवणार आहे. परंतु हे झालं व्यायामाच्या दृष्टीने किंवा योग प्राणायामाच्या दृष्टीने, परंतु आपण खाण्यापिण्यात काय बदल करायला हवेत ते देखील पाहणार आहोत. सगळ्यात पहिलं तर स्वस्त आणि मस्त असा आपल्याला माहीत असेल की दुधी भोपळा, ज्याला हिंदीत लौकी असे म्हटले जाते, हा दुधी भोपळा अगदी स्वस्त म्हणजे 10 रुपयांपासून मार्केटमध्ये अवेलेबल असतो. आणि हा दुधी भोपळ्याचा जो ज्यूस आहे तो खूप जास्त आपल्या शरीरासाठी फायद्याचा आहे. आपल्याला माहीत असेल की दुधी भोपळ्यामध्ये टॉक्सिन्स रिमूव्ह करण्याची जी काही पॉवर आहे ती जास्त आहे. आणि दुधी भोपळ्याचा आणखीन एक उपयोग म्हणजे आपण जे शरीरामध्ये आहाराच्या रूपाने घेत असतो त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, फॅट्स किंवा विटॅमिन्स, मिनरल्स या काही ना काही अवेलेबल असतं म्हणून ते आपण खात असतो. पण दुधी भोपळा ही एकमेव अशी गोष्ट आहे की त्याच्यामध्ये ह्यापैकी काहीच प्रेझेंट नसतं आणि तरी पण आपल्याला ते खायचं असतं, कारण त्यामागे हे शास्त्रीय कारण आहे की आपल्या शरीरामध्ये जे वाढलेलं टॉक्सिन्सचं प्रमाण आहे ते जर तुम्हाला रिमूव्ह करायचं असेल तर आठवड्यातनं एकदा तरी दुधी हा तुमच्याकडनं खाल्ला गेलाच पाहिजे. परंतु दुधी भोपळ्याचा ज्यूस करताना एक गोष्ट ध्यानात घ्यायची आहे, ती जर का आपल्याला दुधीचं जे साल आहे ते तर काढायला लागतंच लागतं, परंतु काही काही वेळेस दुधी कडूसुद्धा असतो. जो कडू दुधी असतो तो विषारी असतो, त्यामुळे आपल्याला जे काही दुधीचा ज्यूस पिणार आहोत त्यापासून फायदा होण्याऐवजी तोटाच होऊ शकतो. त्यामुळे एक ज्यूस करण्याआधी खबरदारी घ्यायची आहे की तो दुधी चांगला आहे की नाही हे चेक करून घ्यायचं आहे. थोड्या प्रमाणामध्ये टेस्ट करून पाहायचं आहे की खरंच दुधीचा टेस्ट कशी आहे. जर ती तुम्हाला कडसर टेस्ट लागली तर तो दुधी ज्यूससाठी वापरायचा नाही आहे, कारण याने तुम्हाला पॉयझन इन्फेक्शन किंवा तुमच्या शरीरामध्ये पॉयझन जाण्याची सुद्धा शक्यता असते. कारण कडू दुधी जो असतो त्याच्यामध्ये पॉयझनस मटेरियल असतं आणि म्हणूनच तो दुधी खाणं टाळायचं आहे. परंतु जो आपण रोजच्या भाजीला वगैरे घेतो आणतो तो दुधी आपण नक्कीच ज्यूस करून पिऊ शकतो. यानंतर ना दुसरा महत्त्वाची उपाययोजना म्हणजे मेथी दाणे. आपल्याला माहीत असेल की मेथी दाणे सुद्धा खूप जास्त प्रमाणात स्वस्त आहेत आणि मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहेत. आणि हेच मेथी दाणे जर आपण रोज एक ग्लासभर पाण्यामध्ये एक चमचा भरून मेथी दाणे घेतले आणि ते रात्रभर तसेच भिजून दिले आणि दुसऱ्या दिवशी तेच पाणी आहे ते प्यायलं तर आपल्याला यापासून देखील बॅड कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत होणार आहे. त्यानंतर जे उरलेले मेथीचे दाणे आहेत ते तुम्ही चावून चावून खाल्ले तर चांगलं, नाहीच जमलं तर ते तुम्ही कुठल्याही भाजीमध्ये वापरू शकता, ते सुद्धा उपयोगातच येणार आहेत. परंतु मेथीच्या दाण्यांचं जे पाणी आहे रात्रभर भिजवलेलं ते तुमचं बॅड कोलेस्ट्रॉलची जी लेवल आहे ती कमी करण्यास नक्की मदत करतील. हे झाले दोन साधे सोपे घरगुती उपाय जे आपल्या खिशाला अगदी परवडणारे आहेत. आणि त्याचप्रमाणे प्राणायाम जे की केल्याने आपल्याला फक्त कोलेस्ट्रॉलच नाही तर बाकीच्याही व्याधींसाठी उपयुक्त आहे. त्यामुळे तुम्ही रोज प्राणायाममधील अनुलोम विलोम आणि दुधीचा रस किंवा मेथी दाण्यांचं जे पाणी आहे ते पिऊ शकता. यामुळे तुमच्या शरीरातले जे बॅड कोलेस्ट्रॉल आहेत ते नक्कीच कमी होतील आणि गुड कोलेस्ट्रॉल वाढतील. त्याचप्रमाणे फक्त या गोष्टी केल्याने बॅड कोलेस्ट्रॉल वाढते शरीरात वाढलेलं कमी होणार नाही आहेत, तर आपल्या काही खाण्यापिण्याच्या सवयी आहेत त्या आपल्याला बदलायला हव्या, जेणेकरून आपल्याला अजून जे काही प्रमाण आहे ते वाढणार नाही. आणि त्यातील सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण कोणतं तेल किंवा तूप खातोय, कारण डालडा तुपामध्ये सुद्धा जे कोलेस्ट्रॉल असतं ते आपल्या शरीरासाठी हानिकारक असतं. त्यामुळे आपण कुठलं तेल किंवा तूप वापरतोय हे चेक करायचं आहे. रोजच्या खाण्यामध्ये आपण काय खातोय हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जर चुकीच्या पद्धतीने खाल्लं तर त्याचा उपाय जो काही इफेक्ट आहे तो तुमचा चुकीचाच दिसणार आहे शरीरावर. त्यामुळे एकदा ते पण चेक करायचं आहे की आपल्या तेलामध्ये किती कोलेस्ट्रॉल आहे किंवा काय. हे झालं तेल किंवा तूप खाण्याविषयी. त्यामुळे आपण ज्यावेळेस तुपाचा वापर करणार आहोत त्यावेळेस बहुतेक करून घरात बनवलेलं जे साजूक तूप असतं ते तुम्ही वापरू शकता. आणि तेलाचा जर विचार केला तर तुम्ही तेल वापरताना त्याचाही योग्य पद्धतीने निवडून तेल घ्यायचं आहे, सूर्यफुलाचं तेल वगैरे, की जेणेकरून आपल्याला त्याच्यापासून कमी हानी होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे झालं तेल तुपाविषयी, परंतु जे काही बाहेरचे फूड आहे ते खाणं टाळायचं आहे. खूप जास्त मसालेदार, ऑइली, ज्याला आपण तेलकट पदार्थ म्हणतो, त्याचप्रमाणे जंक फूड, फास्ट फूड हे खाणं टाळायचं आहे. याने देखील आपल्या शरीरावरती वाईट परिणाम होतो. एखाद वेळा खाल्लं आठवड्यातनं तर चालू शकतं, परंतु जर का रोजच तुम्ही फास्ट फूड, जंक फूड खात असाल तर तुमच्या शरीरामध्ये व्याधी ह्या नक्कीच उद्भवणार आहेत. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही दुधीचा रस रोज पिलात तरी त्यापासून तुम्हाला काही साईड इफेक्ट होणार नाही आहेत. परंतु मेथीदाणे हे तुम्ही रोजच्या रोज खाऊ शकत नाही. अगदी चमचाभर मेथीदाणे जरी असतील तरी त्याच्यामध्ये हीटचं जे प्रमाण आहे ते भरपूर असतं आणि त्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्याचप्रमाणे वातावरणामध्ये देखील बदल होत असतो, दर 3-4 महिन्याने ऋतुमान बदलत असतं. यामुळे मेथीदाणे खाताना एक खबरदारी घ्यायची आहे. एकतर तुम्ही 15 दिवस हा उपाय करून घेऊ शकता. मेथीदाण्यांचा 15 दिवस ते पाणी प्यायचे, 15 दिवसांचा गॅप धरून पुन्हा 15 दिवसांनी सुरू करायचंय. असं केलं तर चालू शकतं किंवा दिवसाआड आज पिलं उद्या नाही, परवा पिलं तेरवा नाही, असं केलं तरीही चालू शकतं. परंतु कंटिन्युअस मेथीदाण्याचं पाणी आहे ते प्यायचं नाही आहे, त्याने सुद्धा तुम्हाला इतर जे काही उष्णतेशी संबंधित व्याधी आहेत त्या उद्भवू शकतात. त्यामुळे मेथीदाण्याचं पाणी घेताना ही खबरदारी घ्यायची आहे की आपल्या शरीरातली हीट तर वाढत नाही आहे ना.
पण जर का दुधीचा विचार केला तर फक्त एकच खबरदारी आहे, ती म्हणजे दुधी घेताना कडू घ्यायचा नाही आहे किंवा कडसर दुधीचा रस लागला तर तो प्यायचा नाही आहे. हे आहे आपल्या शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉलचं जे प्रमाण आहे ते कमी करण्याविषयी साधे सोपे घरगुती उपाय. हे उपाय मी जरी तुम्हाला माहिती वाढावा या पर्पजसाठी सांगितले असते तरी तुम्हाला जर खरंच कोलेस्ट्रॉलचा त्रास होत असेल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या आणि त्यानंतरच या उपायांना सुरुवात करा. कारण ते आपले जे बॉडीचे संकेत असतात ते आपल्याला कळतात. त्याचप्रमाणे आपण जर घरगुती उपाय करत असू तर एक डॉक्टरांचा सल्ला घेणं तितकंच गरजेचं असतं. त्यामुळे आधी त्यांना विचारायचं आहे आणि जर तुमच्या शरीराने साथ दिली तर हे घरगुती उपाय करायला काहीच हरकत नाही. अशा पद्धतीने मी तुम्हाला घरगुती उपायांमध्ये कोलेस्ट्रॉलचं जे लेवल आहे ते बॅड कोलेस्ट्रॉलचं जे लेवल आहे ते कमी करण्यासाठी आणि गुड कोलेस्ट्रॉलचं लेवल वाढवण्यासाठी साधे सोपे आणि खिशाला परवडतील असे दोन साधे सोपे उपाय सांगितले. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनल आवडला असेल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.